घरामध्ये विटाळ आहे पण गणपतीची स्थापना आम्ही करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? जर घरामध्ये विटाळ असेल तर गणपती हा शुभ सण आहे. गणपती बाप्पांच्या स्थापनेने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराटी ही नक्कीच प्राप्त होत असते. आणि घरामध्ये विटाळ जरी आहे तर दहा दिवसांपर्यंत, मुलगी असेल तर दहा दिवस आणि मुलगा असेल तर अकरा दिवसांपर्यंत देवपूजा केली जात नाही. आणि शास्त्रामध्ये प्रारंभी विनती करू गणपती, गणपती बाप्पांपासूनच सुरुवात आहे. मग गणपती बाप्पांपासून सुरुवात आहे तर विटाळामध्ये गणपती बाप्पांची स्थापना कशी काय चालणार? म्हणून आपण ह्या वर्षी गणपती नाही बसवला तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही. एक वर्ष गणपती बाप्पांची स्थापना नाही झाली म्हणजे लोप झाला तरी कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही. श्री रेणुका ज्योतिष कार्यालय, पंडित हेरंब जोशी, नाशिक त्र्यंबकेश्वर. हरिओम.